मिरजेत गणेश तलावामध्ये पाणी प्रदूषणामुळे मासे मृत. 2 दिवसात सुमारे 600 किलो मासे मृत झाले आहेत. कारण शोधण्यासाठी पाणी तपासणीसाठी नमुने घेतले. तलावामध्ये निर्माल्य आणि कचरा टाकल्यास कडक कारवाई, उपायुक्त विजय यादव यांचा इशारा. गणेश तलावामध्ये कोणत्या तरी अज्ञात कारणावरून गेली 2 दिवस झाले मासे मृत होत असून तलावातील पाणी प्रदूषित झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. गेले 2 दिवसात आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी गणेश तलावामध्ये स्वच्छता मोहीम राबवून सुमारे 600 किलोपेक्षा जास्त मृत मासे बाहेर काढून त्याची विल्हेवाट लावली आहे. महापालिका आरोग्य विभागाकडून या घटनेची गंभीर दखल घेण्यात आली असून तलावातील पाण्याचे नमुने तपासणीसाठी लॅबमध्ये पाठवण्यात आली असल्याची माहिती उपायुक्त विजया यादव यांनी दिली. त्याबरोबरच गणेश तलावामध्ये कचरा, धार्मिक विधीचे निर्माल्य नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात टाकलं जात असल्याने तलावातील जलचर प्राण्यांचे जीवन धोक्यात आलेलं आहे. कचरा टाकण्यासाठी नागरिकांनी निर्माल्य कुंड्याचा वापर करावा अशी कित्येक वेळा महापालिका प्रशासनाकडून सूचना दिल्या असताना गणेश तलावमध्ये कचरा टाकला जातो. तलाव परिसरातील खाऊंच्या गाड्याही गणेश तलाव प्रदूषणाला कारणीभूत ठरत आहे. त्यामुळे महापालिका प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आलेले असून गणेश तलावमध्ये कचरा अथवा निर्माल्य टाकल्यास कडक कारवाई करण्याचा इशारा उपायुक्त विजय यादव यांनी दिला आहे.
कालपासून गणेश तलावामध्ये मासे मृत होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्या संदर्भात स्वच्छता विभागाकडून त्याचं कारण काय आहे त्याचा शोध चालू आहे. पाण्याचे नमुने जे आहेत ते लॅबला पाठवलेले आहेत. एरेशनचं पण काम आहे ते करण्यात आलेलं आहे. तर त्या संदर्भात नागरिकांना पण मी महानगरपालिका प्रशासनातर्फे आवाहन करते की जे काही धार्मिक विधीच्या संदर्भातले जे निर्माल्य आहे ते गणेश तलावामध्ये न टाकता आपले जे काही ठिकठिकाणी निर्माल्य कुंड आहेत तर त्या कुंडात टाकण्यात यावं. त्याचबरोबर जो वेगवेगळा कचरा आहे जो नागरिकांकडून गणेश तलावात टाकला जातो तो त्यामध्ये न टाकता कचरा कुंडीतच टाकला गेला पाहिजे. अन्यथा महानगरपालिका प्रशासन त्यांच्यावर जी काही कायदेशीर कारवाई आहे ती केली जाईल त्यांच्याकडनं. तरी नागरिकांना माझं स्पष्ट आवाहन आहे की आपण कुठलाही कचरा किंवा जे काही निर्माल्य आहे ते गणेश तलावात न टाकता ते त्या त्या ठिकाणी जे काही निर्माल्य कुंड केलेले आहेत किंवा कचरा कुंडी आहे त्यामध्ये टाकण्यात यावं. तर अन्यथा त्याच्यावर जी काही कायदेशीर कारवाई केली जाईल तर याची तुम्ही गांभीर्याने सगळ्या नागरिकांनी नोंद घ्यावी.
Bureau report, SBN Marathi.